नमस्कार मित्रमैत्रिणींनो, welcome to Book Hunger channel. आजकालच्या या धकाधकीच्या आणि धावपळीच्या काळात बऱ्याच जणांना आपली वाचनाची आवड बाजूला ठेवावी लागते आणि म्हणूनच मी पुस्तकप्रेमींसाठी घेऊन आली आहे Audiobooks आणि तेही फ्रीमध्ये. चला तर मग ऐकूयात. पुस्तकाचे नाव शूद्र पूर्वी कोण होते, प्रकरण तिसरे, शूद्रांचा दर्जा कोणता याबद्दलचे ब्राह्मण ग्रंथातील प्रमेय. पॉईंट तीन, आपस्तंभ धर्मसूत्र. उजवा हात पुढे करून व तो कानाच्या समांतर रेषेत धरून ब्राह्मणाने नमस्कार करावा. उजवा हात छातीच्या पुढे आडवा करून क्षत्रियाने नमस्कार करावा. उजवा हात कमरेच्या समांतर रेषेत करून वैश्याने नमस्कार करावा. दोन्ही हात जोडून व खाली लवून व पुढे करून शूद्राने नमस्कार करावा. प्रश्न एक, पाताळ दोन, खंड पाच, सूत्र सोळा. द्विज जातीच्या माणसाने केलेल्या नमस्काराला प्रतिनमस्कार करायचा. ज्याला तो प्रतिनमस्कार करायचा त्याच्या नावातील शेवटचे अक्षर असे उच्चारले पाहिजे की ते दूरवर ऐकू जाईल. प्रश्न एक, पाताळ दोन, खंड पाच, सूत्र सोळा. ब्राह्मणाच्या घरी जर शूद्र पाहुणा आला तर त्या शूद्र पाहुण्याला ब्राह्मणाने काहीतरी काम करावयास लावावे व त्यानंतर वाटल्यास जेवण द्यावे. शूद्राकडून काही काम करून न घेता जर त्याला ब्राह्मणाने जेवण दिले तर ब्राह्मणाने त्या शूद्राला आदर सत्कार केला असे होईल. अथवा ब्राह्मणाच्या घरात जे चाकर नोकर असतील त्यांनी राजकोठारातून तांदूळ आणावेत व शूद्र पाहुण्याला त्याचे पक्वान्न घालून त्याचे आदरातिथ्य करावे. प्रश्न एक, पाताळ दोन, खंड चार, सूत्र एकोणीस ते वीस. विष्णू स्मृती. आपल्या घरी एखाद्या शूद्रांचा जो आदर सत्कार करील किंवा जो देवासाठी तयार केलेले हवन पदार्थ अथवा श्राद्धाचे अन्न एखाद्या धार्मिक तपस्व्याला देईल त्याला शंभर पण दंड भरावा लागेल. अध्याय पाच, सूत्र एकशे पंधरा. मनुस्मृती. एखाद्याला ब्राह्मण भेटला तर तो ब्राह्मण आपल्यापेक्षा दहा वर्षांनी वडील आहे असे त्याने समजून वागावे. त्याला क्षत्रिय भेटला तर तो आपल्यापेक्षा शंभर वर्षांनी वडील आहे असे त्याने समजून वागावे. हे लोक आपले वडील होत व आपण त्यांचा मुलगा होय असे त्याने समजावे. त्याला ब्राह्मण व क्षत्रिय हे एकाच वेळी भेटले तर या दोहोंपैकी जो ब्राह्मण तोच आपला बाप समजावा. संपत्ती, नातेवाईक, वयोमान, धर्मपंथ व ज्ञान या पाच कारणांनी समाजात आदर मिळतो. शेवटचे कारण हे अत्यंत महत्त्वाचे होते. पहिल्या तीन वर्गातील ज्या एखाद्या वर्गाच्या मनुष्यामध्ये या पाच कारणांचे अस्तित्व उत्कटपणे बघावयास मिळते तो या पृथ्वीतलावर आदरास जास्त प्राप्त होतो. परंतु एखाद्या शूद्राजवळ संपत्ती व ज्ञान यांचे केवढेही भांडार असेल तरी तो केवळ त्या कारणामुळे आदरात पात्र होत नाही. शूद्र आपल्या वयोमानाने मात्र आदरास पात्र होतो, मात्र तो जेव्हा शंभर वर्षांचा होतो तेव्हाच, त्यापूर्वी नाही. अध्याय दोन, श्लोक एकशे पस्तीस ते एकशे सदोतीस.
ज्याला वेदांचे संपूर्णपणे ज्ञान आहे तो सर्वापेक्षा श्रेष्ठ होय असा मंत्रद्रष्ट्यांनी नियम केलेला आहे. त्याप्रमाणे वय, वृद्धत्व, संपत्ती व थोर दर्जाचे नातेवाईक यांच्यामुळे एखाद्याला मानमरातब मिळतो हे खरे, पण हा नियम उपरिनिर्दिष्ट नियमापुढे दुय्यम दर्जाचा धरावा लागतो. जो ब्राह्मण आपल्या वर्णात ज्ञानाने समृद्ध असेल तो सर्व ब्राह्मणांपेक्षा श्रेष्ठ होय. जो क्षत्रिय आपल्या वर्णात शौर्याने समृद्ध असेल तो सर्व क्षत्रियांपेक्षा श्रेष्ठ होय. जो वैश्य आपल्या वर्णात संपत्तीने समृद्ध असेल तो सर्व वैश्यांपेक्षा श्रेष्ठ होय. जो शूद्र आपल्या वर्णात वयोमानाने जास्त असेल तो सर्व शूद्रापेक्षा श्रेष्ठ होय. म्हणून एखाद्याचे डोके पांढरे झालेले असेल तर त्याला वयोवृद्ध समजू नये. वयाने लहान असला तरी ज्याला वेदांचे ज्ञान झाले आहे त्याला देव वयोवृद्ध समजतात. अध्याय दोन, श्लोक एकशे चोपन्न ते छप्पन्न. ब्राह्मणाच्या घरात जर क्षत्रिय, वैश्य अगर शूद्र राहिला तर त्या ब्राह्मणाचा तो पाहुणा किंवा मित्र किंवा नातेवाईक अथवा गुरु म्हणून होत नाही. म्हणजे फक्त ब्राह्मण दुसऱ्या ब्राह्मणाच्या घरात पाहुणा होतो, दुसऱ्या कोणाला पाहुणा होता येत नाही. ब्राह्मणाच्या घरचे जेवण आटोपल्यावर त्या घरात जर एखादा क्षत्रिय पाहुणा म्हणून आला तर सदर ब्राह्मणाने त्याला त्याने मागितले तर अन्न द्यावे. जर वैश्य अगर शूद्र ब्राह्मणाच्या घरात पाहुणा आला तर त्या ब्राह्मणाने पाहुण्याला आपल्या नोकराच्या हस्ते अन्न द्यावे व गोड गोड बोलावे. अध्याय तीन, श्लोक एकशे दहा ते एकशे बारा. पॉईंट चार, आपस्तंभ धर्मसूत्र. एखाद्याने क्षत्रियाला ठार मारले तर त्याने पापक्षालनार्थ ब्राह्मणास एक हजार गायी दान द्याव्यात. एखाद्याने जर वैश्याला ठार मारले असेल तर त्याने पापक्षालनार्थ ब्राह्मणाला शंभर गायी दान द्याव्यात. एखाद्याने जर शूद्राला ठार मारले असेल तर त्याने पापक्षालनार्थ ब्राह्मणाला दहा गायी द्याव्यात. प्रश्न एक, पाताळ नऊ, खंड चोवीस, सूत्रे एक ते तीन. गौतम धर्मसूत्र. क्षत्रियाने ब्राह्मणाला शिवीगाळ केली तर त्या क्षत्रियाला शंभर पणांचा दंड करावा. क्षत्रियाने ब्राह्मणाला मारहाण केली तर त्याला दोनशे पणांचा दंड करावा. वैश्याने ब्राह्मणाला शिवीगाळ केली तर वैश्याला दीडशे पणांचा दंड करावा. परंतु ब्राह्मणाने क्षत्रियाला शिवीगाळ केली तर ब्राह्मणाला पन्नास पणांचा दंड करावा. ब्राह्मणाने वैश्याला शिवीगाळ केली तर ब्राह्मणाला पंचवीस पणांचा दंड करावा. ब्राह्मणाने शूद्राला शिवीगाळ केली तर त्याला कोणत्याही प्रकारची शिक्षा करू नये. प्रश्न एक, पाताळ नऊ, खंड चोवीस, सूत्रे एक ते तीन. बृहस्पती धर्मसूत्र. ब्राह्मणाने क्षत्रियाला शिवीगाळ केली तर त्या ब्राह्मणाला पन्नास पणांचा दंड करावा. त्याने जर वैश्याला शिवीगाळ केली तर त्याला पंचवीस पणांचा दंड करावा आणि त्याने शूद्राला शिवीगाळ केली तर त्याला साडेबारा पणांची शिक्षा करावी. जो शूद्र आपल्या धर्मानुसार वर्तन करतो त्याला जर ब्राह्मणाने शिवीगाळ केली तरच या बाबतीत सांगितलेली शिक्षा ब्राह्मणाला देता येते. पण जर तो शूद्र शुद्धाचरणी नसेल तर अशा शूद्राला ब्राह्मणाने शिवीगाळ केली तरी तो ब्राह्मणाचा गुन्हा होत नाही. अध्याय वीस, श्लोक सात ते अकरा.
मनुस्मृती. क्षत्रियाने ब्राह्मणाला शिवीगाळ केली तर क्षत्रियाला शंभर पणांचा दंड केला पाहिजे. वैश्याने ब्राह्मणाला शिवीगाळ केली तर वैश्याला अडीचशे पणांचा दंड करावा. परंतु शूद्राने ब्राह्मणाला शिवीगाळ केली तर शूद्राला देहदंडाची शिक्षा केली पाहिजे. ब्राह्मणाने क्षत्रियाचा अपमान केला तर ब्राह्मणाला पन्नास पणांचा दंड करावा. ब्राह्मणाने वैश्याचा अपमान केला तर त्याला पंचवीस पणांचा दंड करावा. ब्राह्मणाने शूद्राचा अपमान केला तर त्याला बारा पणांचा दंड करावा. अध्याय आठ, श्लोक दोनशे सदुसष्ट अडुसष्ट. ब्राह्मणाने ब्राह्मणाला ठार मारले तर त्याचे सर्व तपसामर्थ्य नष्ट झाले असे समजावे. ब्राह्मणाने क्षत्रियाला ठार मारले तर त्याचे एक चतुर्थांश तपसामर्थ्य नष्ट झाले असे समजावे. ब्राह्मणाने शूद्राला ठार मारले तर त्याचे एक अष्टमांश तपसामर्थ्य नष्ट झाले असे समजावे. ब्राह्मणाने शूद्राला ठार मारले तर तो शूद्र शुद्धाचरणी असल्यास त्या ब्राह्मणाचे एक सोळांश तपसामर्थ्य नष्ट झाले असे समजावे. परंतु जर ब्राह्मणाने जर क्षत्रियाला अनैच्छिकपणे ठार केले तर पापक्षालनार्थ त्या ब्राह्मणाने एक हजार गायी व एक बैल यांचे दान वाटल्यास करावे. अथवा ज्या ब्राह्मणाने क्षत्रियाला ठार केले आहे त्याने शहरापासून दूर अंतरावर झाडाखाली तीन वर्षे राहावे व त्या अवधीत सर्व इंद्रियांचे दमन करून व जटा वाढवून ब्राह्मणाला ठार मारल्यानंतर पापक्षालनार्थ जे तपश्चरण करावे लागते ते तपश्चरण करावे. ब्राह्मणाने वैश्याला ठार मारले असेल तर त्याने पापक्षालनार्थ असले तपश्चरण एक वर्ष करावे व एकशे एक गुरांचे दान करावे. मात्र तो वैश्य शुद्धाचरणी असला पाहिजे. शूद्राला ठार मारणाऱ्या ब्राह्मणाने सदर तऱ्हेचे तपश्चरण सहा महिने करावे किंवा त्याने पुरोहिताला दहा पांढऱ्या गायी व एक बैल यांचे दान करावे. अध्याय नऊ, श्लोक एकशे सत्तावीस ते एकशे एकतीस. विष्णुस्मृती. खालच्या जातीचा माणूस वरच्या जातीच्या माणसाचा जर अपमान करील, अगर त्याला इजा करील तर ह्यासाठी खालच्या जातीचा माणूस ज्या आपल्या अवयवाचा उपयोग करील ते अवयव राजाने तोडून टाकले पाहिजेत. जर खालच्या जातीचा माणूस वरच्या जातीच्या माणसाबरोबर समानतेच्या भावनेने बसलेला असेल तर त्याच्या ढुंगणावर डाग देऊन त्याला हद्दपार करावे. खालच्या जातीचा माणूस जर वरच्या जातीच्या माणसाच्या अंगावर थुंकला तर खालच्या जातीच्या माणसाचे दोन्ही ओठ कापून टाकावेत. खालच्या जातीचा माणूस जर वरच्या जातीच्या माणसाकडे घाण वारा सोडेल तर त्याचे कुल्ले कापून टाकावेत. जर त्याने शिवीगाळ वरच्या जातीच्या माणसाबद्दल केली तर त्याची जीभ छाटून काढावी. नीच जातीत जन्मलेला माणूस वरिष्ठ जातीत जन्मलेल्या माणसाला त्याच्या कर्तव्याबद्दल उपदेश करू लागला तर राजाने त्या नीच जातीतील माणसाच्या तोंडात कडक तेल ओतण्याची शिक्षा द्यावी. वरिष्ठ वर्गातील एखाद्या मनुष्याच्या नावाचा किंवा जातीचा एखाद्या शूद्राने चेष्टेने उल्लेख केला तर तापवून लालबुंद झालेली लोखंडाची सळई त्या शूद्राच्या तोंडात दहा इंच कोंबावी. अध्याय पाच, सूत्रे एकोणीस ते चोवीस. काय मग मंडळी, आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर Book Hunger चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तुमचे हे प्रेम असेच राहू द्या. धन्यवाद.